नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उष्णतेच्या लाटेत टोमॅटो पिकातील फुल सेटिंग चांगली करून फळाचं वजन वाढवताना फुगवण चांगली करून आकर्षक रंग कसा मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी विरांग व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. प्लॉट जवळजवळ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा आहे. या ठिकाणी फळ पिकायला सुरुवात झालेली आहे. मग याच वेळेस अजूनही पाठीमागचे प्लॉट असतील, याच्या पुढचे काही प्लॉट असतील, त्या सगळ्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. उष्णतेच्या लाटेमध्ये उष्णतेच्या लाटेमध्ये टोमॅटो पिकातील फुल सेटिंग चांगली करून फळाची फुगवण करून आकर्षक रंग कसा मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना काय उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत. प्रामुख्याने फुल सेटिंग होत असताना या उष्णतेच्या लाटेमध्ये परागीभवन कसं करायचं, त्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवायचं, किंवा ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत तिथं या उष्णतेच्या लाटेमध्ये एकसारखा रंग मिळवण्यासाठी, तिरंगा येऊ नये, एकसारखा आकर्षक रंग मिळवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत असताना चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ कुठल्याही पद्धतीत स्किप न करता तो शेवटपर्यंत जर बघितला तर योग्य नॉलेज किंवा योग्य माहिती तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळू नामदेव शेळके, राहणार तळोशी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर तर तुम्ही सांगितलं की मागूच नका सर, खूप त्रास होतो कारण दुग्ध व्यवसाय आहे, शेती सांभाळताना.
लय त्रास होतो.
पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्यांचा मोबाईल नंबर आहे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मोबाईल नंबर शेतकरी स्वतःहून द्यायला त्या ठिकाणी, आणि तुम्ही म्हणाल की काहीतरी त्यांना उभं केलं का मुद्दाम मोबाईल नंबर देत नाही, त्यांचा मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर हवा असेल तर सत्याहत्तर एकोणावीस चौऱ्याण्णव अकरा बावीस या नंबरवर संपर्क तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आपण या ठिकाणी सेटिंग बघतोय, ही जी सेटिंग आहे म्हणजे शेंड्यापर्यंत ही वरती सेटिंग आहे. ही सेटिंग आपण खाली बुडापासून बघतोय, हे बघा खाली बुडापासून. आणि हा आता त्यांच्या हातात पण पिकलेला टोमॅटो दाखवा, दाखवा अजून दाखवा. हा आकर्षक रंग मिळवायचा आहे, ही जी क्वालिटी. आता हा टोमॅटो असा लाल कसा झाला पाहिजे आणि कुठेही इथं डॅमेज दिसता कामा नये, यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फवारणीचं नियोजन काय ठेवलं गेलं पाहिजे त्यासाठी. आणि जे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमची डिमांड येते की बाजारभाव कसे राहतील, तुम्हाला मी सांगितलं आहे की बाजारभाव कधी कडाडणार, कसे कडाडणार आणि किती वाढणार, तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. असा आकर्षक रंग मिळवायचा असेल आणि या क्वालिटीचा माल दिसतोय, हे असं सेटिंग तुम्हाला दिसतंय, हे भरगच्च सेटिंग तुम्हाला दिसतंय. हे बघा वरती शेंड्यापर्यंत सेटिंग, खाली बुडात बघितलं सेटिंग, खाली जमिनीपासून बघितलं सेटिंग, हे बघा दिसत असेल तुम्हाला.
हे सगळं सेटिंग मिळवत असताना आपण जिथं जिथं चाळीस पंचेचाळीस दिवसाचे प्लॉट आहे, उष्णतेची लाट आहे, तापमान वाढतं, तिथं आपण काय फवारणी केली पाहिजे. तिथं तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून बर्ड मेकर वरद बायोटेकचं पाचशे मिली, झिंक शंभर ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम ही फवारणी करा. दोन तीन दिवस जाऊ द्या. सकिंग पेस्टच्या विरोधात काम करताना पानं आतमध्ये ओढत आहे, पांढरी माशी त्रास देते, लाल कोळी त्रास देतोय, इतर सकिंग पेस्ट त्रास देत आहे, तिथं तुम्हाला बी एस एफचं इफेकॉन एकरी तीनशे साठ मिली असा एक कीटकनाशकचा स्प्रे करणं गरजेचं आहे. त्यानंतर जमिनीतून सेटिंग होत असताना भरपूर सेटिंग होते, सेटिंगसाठी बर्ड मेकर बर्ड मेकर तुम्ही त्या ठिकाणी देताय पाचशे मिली वरद बायोटेकचं, त्याच्यासोबत तुम्ही देताय झिरो बावन्न चौतीस आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत, बोरान शंभर ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम. त्यानंतर इफेकॉनचा स्प्रे देताय. त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो सोळा आठ बत्तीस या खताची मात्रा पन्नास बावन्न दिवसाला देऊन घ्यायची. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे त्या ठिकाणी करायचा आहे अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि कराटे दोनशे मिली. त्यानंतर तुम्हाला साठ पासष्ट दिवसाला स्लरी द्यायची. जी स्लरी आकर्षक रंग तुम्हाला मिळवून देणार आहे त्या ती स्लरी नीट लक्षात घ्या. एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा किंवा चार किलो बेसन पीठ ही स्लरी तुम्ही देऊन घ्या. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे करत असताना इक्वेशन प्रो शंभर मिली, डेलिकेट शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी द्या. जसंही तुमचा पहिला तोडा जवळ येईल, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचा प्लॉट होईल, कारण उष्णतेच्या लाटेमध्ये जी व्हरायटी पासष्ट दिवसाला सुरू होणार आहे ती पंच्याहत्तर दिवसाला सुरू होईल. म्हणून सत्तर पंच्याहत्तर दिवसाला जमिनीतून काय द्यायचं, तत्पूर्वी शेतकऱ्याचं एक छोटंसं मनोगत मी जाणून घ्यायला इच्छुक आहे. महाले साहेब, सॉरी शेळके साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
शेळके.
मोबाईल नंबर देऊ नका, काही अडचण नाही, तुम्हाला त्रास होतो. पण आज ही ही जी सेटिंग दिसते वरती पान शेवटच्या शेंड्यापर्यंत आज एवढ्या तापमानामध्ये अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये वरचं सेटिंग दिसतंय, माल चांगल्या पद्धतीने तयार होतोय. ठीक आहे, बाजारभाव दोनशे अडीचशे रुपये आहे, म्हणजे एक दहा ते बारा रुपये किलो दर मिळतोय. हा दर एक महिन्याने चोवीस पंचवीस रुपये किलो राहणार आहे, शंभर टक्के तुम्हाला पण खात्री आहे. पण एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्ही समाधानी आहात, कारण तुम्हाला काय वाटलं एक वाक्यामध्ये तुम्ही काय उत्तर द्याल?
समाधान आहेच ना हो सर, कारण अं, काही अडचण वाटतच नाही. काही अडचण नाही आली तरी त्याच्यावर सोल्युशन आहे.
माल एवढा आहे, अठरा अठरा वीस वीस किलोचं एक झाड तुम्हाला उत्पादन देणार, हे मला दिसतंय, तुम्हाला काय वाटतं?
आणि काल परवाच्या दिवशी पाऊस झाला, अक्षरशः काही शेतकऱ्यांची तारांबळ उडाली का आता करावा काय बा, दुसऱ्या दिवशी लगेच फवारायला पाहिजे असं तसं.
हा,
मी लगेच लगेच सरांना फोन केला, सर अशी अशी अडचण यायला नको फळाला क्रॅकिंग ब्रेकिंग.
तुम्ही मला फोन केला होता, मी
सर म्हटले काही घाबरू नका तुम्ही, इक्वेशन प्रो मारेले.
काही कोणतंही औषध मारायची गरज नाही, काही मारलंही नाही, काहीच नाही अजून, गरज नाही वाटली.
काही गरज वाटली का? गरज वाटली नाही. एवढं चांगलं सुंदर सेटिंग शेंडा दिसतोय.
हा
आणि आकर्षक रंग मिळवण्यासाठी पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान, पहिला तोडा यायच्या दरम्यान किंवा पहिल्या तोड्याच्या दरम्यान एकरी एक लिटर देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस आणि पाच किलो झिंक सल्फेट, सल्फेट फॉर्ममधलं झिंक हे तिन्ही एकत्र ड्रिपमधून सोडून घ्या. जी स्लरी तुम्ही देता त्यानंतर दहा दिवसांनी जी फोर स्ट्रोक आणि सिंगल सुपर फॉस्फेटची स्लरी आहे आणि जो इक्वेशन प्रो डेलिकेटचा स्प्रे झाला त्यानंतर तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे. त्या ठिकाणी बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रे करायचा आहे संचार फोर्टी, संचार फोर्टी चारशे मिली आणि टचअप अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला सकाळी आठच्या आत करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा चांगला एक कीटकनाशकचा स्प्रे दुसऱ्या तोड्याच्या आसपास तुम्हाला करायचा आहे. एक्सपोनस एकरी चौतीस मिली किंवा सिमोडिस दोनशे मिली असा एक स्प्रे करून घ्या. त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, परत एकदा ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना देशी अल्कोहोल आणि इड्डा फेरस आणि झिंक सल्फेट दिल्यानंतर एक चार पाच दिवस जाऊ द्या, जमिनीतून एकरी एकरी पाच ते आठ किलोपर्यंत सोळा आठ बत्तीस सोळा झिरो आठ बत्तीस ही जी खताची ग्रेड आहे नागार्जुनाची, ही फळ फुगवण्यासाठी, आकर्षक रंग मिळवण्यासाठी, फळामध्ये चांगला गर भरण्यासाठी त्या ठिकाणी ते गरजेचं असेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या उष्णतेच्या लाटेमध्ये चांगलं सेटिंग करण्यासाठी बर्ड मेकर, झिंक झिरो बावन्न चौतीस बोरांचा स्प्रे सांगितला. त्यानंतर एक स्प्रे तुम्ही रिकमेंडेशन त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो चांगलं की जिथं जिथं चाळीस पंचेचाळीस दिवसाचे प्लॉट होतील, काही दिवसांनी होतील, काहींचे आत्ता असतील, त्या ठिकाणी एकरी चारशे लिटर पाण्यामधून पाच लिटर ताक, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, पाच लिटर ताक, शंभर ग्रॅम दालचिनी पावडर, दोनशे ग्रॅम झिंक आणि एक किलो गूळ असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ उष्णतेच्या लाटेमध्ये टोमॅटोचा आकर्षक रंग मिळवताना, चांगलं फळ सेटिंग करून चांगली फुगवण मिळवताना एकरी ॲव्हरेज आपल्याला कसं जास्त मिळवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, इगतपुरी तालुक्यातून, नाशिक जिल्ह्यातून, गावाचं नाव काय आपलं?
तळोशी.
तळोशी या गावातून. यांचा अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्यामध्ये त्यांचा मोबाईल नंबर आहे. अधिक माहितीसाठी सत्याहत्तर एकोणावीस चौऱ्याण्णव अकरा बावीस या डॉक्टर किसानच्या नंबरवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये अजूनही नंबर दिले, तिथं तुम्ही संपर्क करून तुम्हाला अधिक माहितीसाठी त्या ठिकाणी संपर्क करून माहिती मिळवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. जास्तीत जास्त माहिती पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.